नमस्कार दोस्तानो, बघा आज चालू आहे बघा तयारी आहे आपला चटणी बनवायची चालू आहे बघा. तुम्हाला काय सांगायचं आहे, काल आणला होता सगळा बाजार बिजार सगळं नीट करून ओके. काल पडला होता पाऊस, आज नाही पडला बघा, तासभरच पडला होता बघा. पूजेची तयारी कशी चालू आहे काय मग पूजा?
काय नाही, खोबरं भाजते.
हा, जबरदस्त तयारी झाली पाहिजे. हा, नाद करायचा नाही.
होय होय,
हो हा, डिल्ल पडायचं नाही.
नाही नाही.
बघा पूजाची तयारी जोरात चालू आहे बघा. इकडं मसाला भाजायची. मी आज सुट्टी आहे बघा, आज रविवार आहे.
आज तुम्हाला कशाची सुट्टी आहे मग?
रविवार असल्यामुळे मी आज जरा थोडासा मजेत आहे.
मजेत आहे.
हा, कारण का आज काय कुठं पाठवायला जायला लागत नाही, काय नाही. उद्या सोमवार चालू झाला की कुरिअरला जावं लागतंय बघा पाठवायला. तर आज संध्याकाळी सगळं पॅकिंग बिकिंग सगळं ओके करून टाकायचं, ॲड्रेस बिड्रेस लिहून ओके टाकायचं. नाद करायचं नाही बघा. लाकडं बघा कशी आहे ती लाकडं, डायरेक्ट जाळ घालतोय डायरेक्ट थेट. कशी आहे चुरी? इट वाढवली मी का आज?
आज वाढवली आहो.
का बरं का
एवढी मोठी लाकडं बसत नाहीत त्यात म्हणून.
असं आहे?
हो.
आयला तुला डोकं चालते बघ. कुऱ्हाडीनं फुटना ती बघा, हिला लाकडं कुऱ्हाडीनं फुटना ती. म्हणून हिनं काय केलं माहित आहे का, सरळ इथले इटं आणली आणि दोन दोन वाढवून उंच केली बघा. आता व्यवस्थित झाले बघा सगळं. आता बघा खोबरं भाजायचं चालू आहे बघा तुम्हाला तू कढईमध्ये व्यवस्थित सगळं चालू आहे. मसाला बिसाला सगळा भाजून झालाय. ही सगळं झालं का लगेच मिरच्या भाजून लगेच ओके. नाद करायचा नाही आपल्या बी मसाल्याचा, कळलं का?
होय.
तुम्हाला पाहिजे असेल झणझणीत चव पाहिजे असेल, टेस्टी पाहिजे असेल तर गावठी पूजा मसाला एक वेळ मागवा, अवश्य एक वेळ मागवा. तुम्ही एक जर किलो पहिल्यांदा मागवलं ना, तुम्ही पाच किलो सात किलो दहा दहा किलो घेणार. अशा आपल्या मसाल्याची क्वालिटी आहे.
नमस्कार, बोला की.
क्वालिटी एक नंबर आहे, नाद करायचा नाही.
आपलं हाय सातशे रुपये किलो आहे आपला.
क्वालिटीचा आपल्या नाद करायचा नाही, कळलं का पूजा?
हा, एक नंबर आहे.
हो, क्वालिटी चांगली असेल तर गिरायक आहे, नाहीतर काय.
होय होय.
म्हणून म्हणतो एकदाच मसाला घ्या. आपल्या मसाल्याचा रेट सातशे रुपये किलो आहे. नाद करायचा नाही, सातशे रुपये किलो आहे. तुम्हाला मसाला जाग्यावर येणार. हा, आपला व्हॉट्सअप नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही ॲड्रेस पाठवा आणि हाच फोनपे नंबर आहे. पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट टाकायचा, मसाला तुमच्या घरीपर्यंत पोचणार, टेन्शन घ्यायचं नाही. पूजाताई आहे मसाला करायला,
हम्म.
बरोबर आहे का नाही?
होय.
नाद करते काय?
नाही नाही.
आपल्या सुद्धा मसाल्याचा नाद करायचा नाही. झणझणीत मसाला आहे, झणझणीत.
अजून काय राहिले का तुझं आणाय सामान?
काय नाही आता.
नाही जा तुम्ही गाडी घेऊन अजून.
आता आता म्हणल्यावर रविवार आहे, आज सुट्टी आहे मला.
नाही बा, अजून दुसरं काय आणाय असेल तर किराणा वगैरे काय आहे का बघ. हा तर दोस्तांनो बघा, किराणा आणायचा आहे, थोडं राहिला आहे, ती बी आणायचं यायचं आहे आणि आपलं टेन्शन नाही. मग सगळं साहित्य जवळ पाहिजे, साहित्य नसल्यावर काय बरोबर आहे का नाही? लय वैताग आलाय राव, काय सांगायचं तुम्हाला. दररोज आलाय वैताग. पूजा लय वैतागली, पण मी म्हटलं वैतागायचं नाही. पूजाला दररोज मसाला बनवायला लागतोय, तिला ती वैतागली. मी म्हटलं वैतागू नको, टेन्शन घ्यायचं नाही म्हटलं पूजा, अजिबात बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. कारण काय किती बी टेन्शन आहे, आपला चेहरा हसरा पाहिजे, आनंदी जीवन जगायचं आहे. हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही, हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही. त्यामुळे नेहमी हसत जगाय. किती बी संकट येऊ द्या, किती बी काय होऊ द्या, अजिबात डगमगायचं नाही, डगमगायचं नाही. काय मग पूजा, जायला लागतोय हो नाही आता तर?
काय नाही लागतंय.
बघा जायला लागतोय बघा, ऊन कडक पडलंय. सकाळी एक तासभर मिरच्या नुसत्या अशा वाळलेल्याच मिरच्या होत्या, तरी पण मी नुसत्या हडकू घातल्या, खाट नुसत्या अशा खट खटखट झाल्या. आता अजून उन्हात तळती द्याच, लगेच तुम्हाला सांगतो आता भाजायच्या की जायचं. आपला मसाला सगळा डंकावर कुटलेला असतो, एकदम डंकावर, एकदम बारीक झार कुटलेला असतोय. काय झालं का
भाजलंय आणि काय झालं म्हणजे काढते घ्या
भाजलं का? अहे, तुझ्याकडे जलद सेवा आहे बघ, तुझा सराव झाला बघ आता, आहे ना?
जाळ.
नादच करायचा नाही दोस्त. म्हणून सांगतो मित्रांनो, तुम्हाला कालवण जर घरचं झणझणीत व्हायचं असेल, तुमचं कालवण शाकाहारी असू द्या नाहीतर मांसाहारी असू द्या, दोन्ही प्रकारेला आपला मसाला एक नंबर चालतोय. त्यामुळे तुम्ही काळजी घ्यायची नाही. एकदा घेतला ना तुम्ही मसाला, हसणार हसणार. असला मसाला आहे आपला, नाद भरी नुसता मसाला आहे. पूजा, लाकडं फोडलेली बरी आहे ती का?
होय होय
हा, हत्तीसारखी लाकडं फोडायची आपण.
होय, किती फळ तुम्हाला माहित.
पाणी कशाला वरती ती आज
लय बाहेर जायला लागला.
लाकडावर?
हम्म.
दोस्तांनो, तुमच्याकडे पाऊस पडला का नाही सांगा. आमच्याकडे आता ह्या दोन तीन दिवसातच पाऊस पडायला चालू झालाय बघा.
आज बी येतोय पाऊस अजून.
येतोय का?
होय.
हो, आपला मसाला ओके झाला ना सगळा कुटून हे, मग किती पाऊस होती तर वर एक तासभर कोणी पडून पाऊस.
हम्म.
पाऊस तुझा ऐकेना ना, आपलं का ऐकायचं आहे का? पाऊस का आपल्या हातात आहे का?
मग काय चाललंय अजून?
काय नाही बघा, बरं आहे. तुमच्या आशीर्वादानं.
बरं आहे का?
होय.
जेवायला जायचं आहे मला आता.
जावा जावा, चुलत्यानं बोलवलं.
येतोय की बोकडावर मटण खाऊन.
चुलत्यानं बोलवलंय.
मग काय
फोना फोन येणार चुलत्या, जावा.
अं, चाललोय ना आता. तर तू तयार करून सगळं बांधून वगैरे ठेव.
होय होय.
मी जातो, गाडी घेऊन जातो आणि येतो डायरेक्ट. टेन्शनच नाही. त्याला पुरतोय का?
होय होय.
हा आणायचं आहे का तुला?
नाही ना.
काय आणायचं आहे खा खायला?
नको मला काय खायला.
बा खारी, खोबरं, काजू, बदाम आणायचं आहे खायला?
नको. नको.
खायचं ढिलं पडायचं नाही. बॉडी चांगली झाली पाहिजे, कळलं का?
असतानाच क्विंटलची अजून काय दोन क्विंटलची करायला.
पाहिजे का काजू बदाम का शेंगदाणे लाडू आणू तुला?
काय नको मला.
सांग मला, काय नाही ती सगळं आणतोय.
अरे तुझ्यात दम नाही ती.
ए पूजा, आणायचंय का?
अहो मी काय हाडकोडी नाही लोकांच्या बायासारखे खरी जण खोबरं खायला.
इकडे बघ तुझं तिकडे बोलतोय तुझं.
मी भाकरी कालवणार.
आ खायचं असतंय, भाकर कमी खायची, खारखान खोबरं खायचं.
नको नको.
ढिल्लं पडलं नाही, आजारी पडलं नाही पाहिजे.
माझीच कॉपी कर,
कसलं बी कसलं बी काम असं झालं पाहिजे.
माझीच कॉपी कर, माझी कॉपी कर.
बरोबर आहे. आपण पुन्हा बोलण्याकडे लक्ष देत नाही.
पैशाऱ्यांचा जाळ आणि धूर सगळं निघू द्या, तुम्हाला काय घेणं देणं आहे?
पैसे पण माणसाचे खारे.
जाळ आणि धूर सगळं निघतोय.
ए खारे खोबरं काजू बदमा खाय पैसे वान
पैसे ते आमच्या
पैसा आहे त्यांच्याकडे,
माणसाचे.
पोलीस जाळ आहे
आपल्याकडे पैसा नाही तरी पण आणि आपण थोडं थोडं तर आणतोय. ती खिलून आणतील, आपण पावशेर ना आणू.
बघवत नाही नुसतं.
ऐंशी हजार हाणले मी एका घरातलं.
हा.
तुम्ही किती दहा लाख आणलं ग?
आम्ही दहा कशाला, आम्ही एक करोड आणलं जावं दिराचं.
मग काय आणलंच की मग, आणलंच की मग.
ए आपल्याला त्यांच्या बरोबर ईर्ष्या करायची नाही पूजा.
आमच्यावर जळताय.
ए पूजा, आपण कुणावर जळत नाही.
माझ्या नवऱ्यानं आता बी चालते मस्त आमच्यावर.
माझ्या नवऱ्यानं आणलं म्हणून तर तुम्हाला लगेच
आम्ही स्वतःची स्पर्धा स्वतःशी करतो.
ए, नको मला, नकोच मला.
माझ्या नवऱ्यानं आणलं म्हणून तुम्हाला खारी खोबरं तुला खारी आणू का खोबरं आणू का शेंगदाणे लाडू आणू?
आम्ही स्वतःची स्पर्धा स्वतःशी करतो, इतरांशी स्पर्धा करत नाही. आम्ही स्वतःची स्पर्धा स्वतः करतो.
अरे येताना तू स्पर्धा करतोय, तू स्पर्धा.
जाळण दूर जाळण दूर सगळं निघतोय त्यांचा,
आम्ही इतरांशी स्पर्धा करत नाही, अजिबात नाही. होय पूजा, आपण कोणाची स्पर्धा करतोय का?
नाही.
म्हणून तर आमचं नाव घेतल्याशिवाय चैन पडत नाही.
स्वतःची स्पर्धा आपण स्वतः करतोय. हा,
आम्ही आता तुला काय बोललो तू का?
आम्ही बी कुणाला बोललो ना. मी हिला म्हणतोय तुला खारी, खोबरं, काजू, बदाम काय पाहिजे का?
मग का इकडे बघतोय तू, आणू का खोबरं, आणू का काजू, आणू का बदाम आणू?
हा
आणत आहे गपचिप जाऊन. आम्ही कुणाला कालवा करून आणलं नाही, आम्ही गपचिप जाऊन दुकानात आणलं.
अगं तुला पहिलवान करायचा म्हणून नवरा घेऊन आलाय. मी असताना पहिलवान आहे, मला कशाला डबलीनं करायला?
ए तिच्या नादाला लागू नको.
तू डबलीनं खात झालीस का? आयतं खाऊन सुख लागून झालीस तू पहिलवान.
हा ते अगं तो लय.